जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या एका दुर्लक्षित राहिलेल्या अंगरक्षक याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावणाऱ्या एका महान अंगरक्षक शूरवीराची माहिती जाणून घेणार आहोत. विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर जीव वाचवण्यासाठी हजारो लाखो लोक स्वतःचा जीव धोक्यात घालण्यासाठी देखील तयार होते. babasaheb आंबेडकर यांच्या केसाला देखील धक्का लागू नये यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करणारे आणि babasaheb आंबेडकर यांच्यासाठी स्वतःच्या जीवाचा त्याग करणारे महान शूरवीर लोक डॉक्टर babasaheb आंबेडकर यांचे अंगरक्षक होते. आजकालचे नेते पाळण्यातून बाहेर नाही पडले तरी त्यांना Z+ security लागते. तमाम मनुवादी विचारसरणीला त्यावेळी नजरेत नजर टाकून थेट भिडत असलेल्या रामजी सुभेदाराच्या छाव्याला कधीच भाड्याने आणलेल्या अंगरक्षकाची गरज लागली नाही, कारण त्यांच्या सोबत होती जीवाला जीव देणारी अशी माणसं, जी प्रसंगी वाघाचाही जबडा फाडतील. मग ब्राह्मणवादी मनुवाद्यांची काय बिशात. आज अशाच एका दुर्लक्षित राहिलेल्या योद्ध्याचा, त्याच्या पराक्रमाचा परिचय करून घेऊया. सह्याद्रीच्या कऱ्या कपऱ्यात वसलेले एक छोटेसे गाव म्हणजे कोतुळ पासून तब्बल 14 किलोमीटरवर डोंगराच्या विखळ्यात असलेले हे गाव म्हणजे पळसुंदे. पळसुंद्याच्या मातीचा एक ब्रिटिशकालीन योद्धा म्हणजेच गेण्बा महार, म्हणजेच गेनूबाबा भीमा संगारे. ब्रिटिशकालीन उल्लेख यासाठी की ब्रिटिश अधिकारी सुद्धा न सुटणाऱ्या तिड्याला सोडवायला गेण्बा महार यांच्याकडे घेऊन येत. 40 गाव डांगणाचं काय तर संपूर्ण पंचक्रोशीत ज्याच्या नावाचा दरारा होता. बांधावरच्या तंट्यापासून ते अगदी विकोपाला गेलेल्या भांडणात जर का न्याय हवा असेल तर लोक गेण्बा महाराकडे यायचे. गेनूबाबा पण त्यांच्या न्यायिक वृत्तीला कधीही भेद जाईल असे वागले नाहीत. तसं वागणं या पट्ट्याकडून कधीही झालं नाही. मग अपराधी घरातला का असेना, जातीपातीच्या विषमतेत सुद्धा या महाराचा पंचक्रोशीत असलेल्या नावलौकिक पाहून सवर्णांची माथी पेटायची. परंतु काही करणे शक्य नव्हते. आडदांड शरीरयष्टी असलेला पैलवान संपूर्ण जिल्ह्यातील कुस्तीपटू जो शीळ म्हणजे गोलाकार दगड कधीही हलवू शकले नाही तो उचलून मनोभोवती गरागरा फिरवायचा. त्याला घेऊन बैठका मारायचा. चार बैलांना सुद्धा ओढताना घाम फुटायचा असा ढोकळ फेडायचा. कुळव एकटा उचलायचा. कुऱ्हाड हातात आली की एक घाव आणि दोन तुकडे. बैल कसलाही असला तरी दोन शिंग धरली की एका दमात भुईलाच लोळवायचा. मग कोण असल्या बिलदारांच्या नादाला लागेल. पण या ताकदीचा उपयोग त्याने कधी कोणाला त्रास द्यायला केला नाही. ज्याची तलवार दोन्ही बाजूनी धारदार, डाव ज्याचे असरदार, बाबासाहेबांचा राखणदार तोच योद्धा म्हणजे गेनबा महार. हा काळ होता 1920च्या नंतरचा. देश स्वतंत्र होणे तर दूर, सार्वजनिक पाणवठ्यावर सवर्णांकडून पाणी पिण्याला सुद्धा मुभा नव्हती. बाबासाहेब आंबेडकरांनी महाडला चवदार तळ्याच्या सत्याग्रहातून लोकांना स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. मनुवादी ब्राह्मणवादी विचारसरणीच्या गुडघ्यात मेंदू असलेल्या लोकांचा बाबासाहेबांनी सभासभातून खरपूस समाचार घेतला. त्यामुळेच त्यांना पावलोपावली धोका होता. तरीही babasaheb थांबले नाहीत. त्यांनी चवदार तळ्याच्या पाण्याला आग तर लावलीच, त्याचबरोबर गावोगावी खेडोपाडी दौरे करून कधीही क्रांतीचा विचारही करू न शकणाऱ्या समाजात क्रांतीची पेरणी सुरू झाली. त्यावेळी ते सरकारी वकील होते. अहमदनगरमधील एका देशमुखाचा खटला बाबासाहेबांनी लढावा यासाठी सवर्णांनी खूप प्रयत्न केले, परंतु बाबासाहेबांच्या व्यस्त दिनक्रमामधून babasaheb देशमुखांना सहजासहजी भेटणे शक्य नव्हते. अशा वेळी babasaheb कोतुळमध्ये सभेसाठी यावे असे नियोजन देशमुखांच्या मर्जीतील काही लोकांना हाताशी धरून सवर्णांनी करण्याचे ठरविले. ही बातमी उडत उडत पळसुंदे गावाच्या गेनबा महार म्हणजेच गेनूबाबा संगारिया महाराच्या कानापर्यंत पोहोचली आणि मग हा वाघ चवताळला, गरजला. माझ्या मुलखात माझा नेता येणार आणि जर कुणी बी त्या देवाच्या केसाला धक्का लावला ना तर मग म्हस सोलत्यात तसा जिंदा सोलीन. जर माझ्या बाला धक्का लागला तर मग ह्या गेनबाचा आणि त्याच्या या तब्येतीचा काय उपयोग. असे म्हणून गेनबाने आड्याला लावलेली त्याची कुऱ्हाड काढली आणि सज्ज झाला. आपल्या जवळपासच्या पैलवानांची त्यांनी एक फौजच तयार केली. त्यावेळी हातात कुऱ्हाड घेऊन उभा असणारा गेनबा जणू कर्दन काळच भासत होता. लाल लाल डोळे जणू दुश्मनांना आव्हान करत होते, हिंमत असेल तर या मोहर. पण त्याचं ते अकराळ विक्राळ रूप पाहून कोणाचीही मौत आली होती की जो पुढे येईल. babasaheb आले म्हणजे एवढा रतीब असलेला माणूस सुधीक तहान भूक इसरून त्यांच्या मागे मागे हिंडायचा. जोपर्यंत ते सुखरूप वेशीबाहेर जात नाहीत तोवर. त्यानंतर babasaheb 2-3 वेळा तालुक्यात आले. कधी शेंडी, कधी कोतुळ. babasaheb कुठेही जावे हा गेनबा पहाडासारखा त्यांच्या सहकार्यासमवेत पाय रोवून त्यांच्या सोबत उभा असायचा.
त्यांचा दाखला म्हणून बाबासाहेबांनी अत्यंत विश्वासाने त्यांच्यावर जिल्ह्यातील खजिनदार पदाची जबाबदारी टाकली होती. एखाद्या राजाने वतनदारी बहाल करावी असंच काहीसं गेनबाला वाटलं असावं. त्यामुळे गेनबाची पहाडी छाती हातभर अजून वाढली होती आणि सवर्णांची हातभर फाटलेली होती. पुढे काळाराम मंदिर सत्याग्रहात बाबासाहेबांचे हे नायक दादासाहेब गायकवाडांसोबत सहभागी झाले. त्यांनी ब्रिटिश सरकारला जेरीस आणले होते. त्यावेळीस अंमलदारांना गेनबाची एवढी धडकी भरली होती की ह्या वादळाला गजाआड डांबण्याशिवाय त्यांच्यापुढे दुसरं गत्यंतरच नव्हतं. त्यामुळे ह्या तुफानाला काही काळ कैदेत सुद्धा राहावं लागले. तब्बल 3 महिन्यानंतर हा वाघ कैदेतून मुक्त झाला. बाबासाहेबांच्या प्रयत्नाने ब्रिटिश सरकारने त्याची मुक्तता केली. बाहेर येऊन पुन्हा जोमाने चळवळीचं काम सुरू झालं. त्यानंतर गेनबानं गावागावात जाऊन बाबासाहेबांचा विचार पसरविण्याचे काम सुरू केले. वय हळूहळू अस्ताच्या दिशेने मार्गक्रमण करत होते. उतार वयात 1995 नंतर गेनबा संगारे मुंबईत परळच्या बेसच्या वसाहतीत वास्तव्याला आले. चळवळीतील मुलूक मैदानी तोफ म्हणून नावलौकिक असलेल्या शहीद भाई संगारे यांना चळवळीतील वाट दाखविणारा संगारे घराण्यातील इतिहासाला समाजसेवेचा वारसा हा गेनू बाबाकडूनच भाईंना मिळाला. 1 एप्रिल 1999ला भाईंची प्राणज्योत मावली. त्यांचा धसका जणू गेनू बाबाने घेतला. त्यानंतर फक्त एकच वर्षभरातच वयाचे शतक ठोकून 103 वर्ष पूर्ण करणारे सर्वार्थाने शतकवीर ठरलेले गेनबा महार, गेनबा भीमा संगारे या योद्ध्याने 8 जून 2000 साली आपला निरोप घेतला. तर मित्रांनो, गेनबा महार या शूरवीराची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतली. बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी जीव देणारे त्यांचे बरेचसे अंगरक्षक होते. यांच्याविषयी इतिहासामध्ये माहिती दडलेली आहे. बऱ्याचशा अंगरक्षकाविषयी माहिती कोणालाही नाही. त्यावरती संशोधन होणे गरजेचे आहे. बाबासाहेब आंबेडकर यांची दुर्लक्षित राहिलेली अंगरक्षक यांची माहिती जगासमोर आणण्याचे कार्य आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून करतच राहणार आहोत. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या धम्माचा प्रसार प्रचार आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचारांचा प्रसार प्रचार करणे हेच आमच्या चॅनलचे ध्येय उद्देश आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करावे ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.